नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनेलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण सदोतीस चेस्टमध्ये एक सोबत चार ब्ला सॉरी तीन ब्लाऊजची कटिंग करणार. आपले हे ब्लाऊज बिना अस्तरचे आहेत आणि एक सोबत आपल्याला तीन ब्लाऊजची कटिंग करायची. एकाच कस्टमरचे चार ब्लाऊज होते, एक ब्लाऊज प्रिन्सेसमध्ये आणि हे तीन ब्लाऊज कटोरीमध्ये होते. तर छत्तीस साईज पेपर कटिंग आहे, त्याच्यावरून आपण सदोतीसचा कसा अंदाज घ्यायचा किंवा कसं माप टाकायचं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर सगळ्यात अगोदर हे छत्तीस साईजचं माप मी तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला पेपर पॅटर्न लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. त्याच्या अगोदर आपण याचं मापं टाकायचे. आता कस्टमरचं काय नाही, आपण आपल्या म्हणजे आपल्या आवडीच्या उंचीनुसार जरी शिवलं तर काही हरकत नाही. तर हा पेपर पॅटर्न आहे साडे चौदा इंच उंचीचा, हा शिवून होणार साडेतेरा इंच उंचीचा. तर काही हरकत नाही, आपण याच्यानुसारच उंची ठेवू. बाकीचं आपल्याला काय करायचं आहे, आता हा छत्तीस साईजचा पेपर आहे, तर आपण अगोदर कोणतं माप काढायचं आहे, सदोतीस साईज. सदोतीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे, जो काही येईल त्यानुसार साडे अठरा नॉर्मल फरक आहे, बाकी दुसरा काहीच नाही. पण आपण सव्वा नऊवाले एका पेपर एका पेपर पॅटर्नवरून आपण दोन ते तीन ब्लाऊज आपण कटिंग करू शकतो. ही झाली आपली शिलाई मार्जिन, बरोबर. आता हा कस्टमरने मापाला ब्लाऊज दिला होता, तर आपण याच्यामध्ये कमरेचं माप घेऊ शकतो. तर जे ज्या साईडला हुक लावतोय ती बाजू आपण सोडून दिली. नंतर जेवढं कंबर आहे त्यानुसार आपण माप घ्यायचं, जवळजवळ एकतीस एकतीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. एकतीसचा चौथा भाग डबल जर केलं तर साडेपंधरा हा दुसरा भाग येतो आणि चौथा भाग जवळजवळ आठ इंचाला एक लाईन कमी, तर आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच टक्ससाठी पाठीमागच्या आणि दीड इंच शिलाई मार्जिन बघू शकतात. आता मी थोडंसं डार्क करते कारण लक्षात येते का नाही मला माहीत नाही, पण सोप्या पद्धतीने सांगण्याचाच प्रयत्न करणार. आता आपण हा छत्तीस साईजचा पेपर याच्यावर ठेवू शकतो. फक्त फरक कोणता झाला आलं का लक्षात, नॉर्मल चेस्टमध्ये, बाकीचं कमरेचा अंदाज एकदम बरोबर आला. आता हा जो फरक झाला आपल्याला तो अजून कुठेतरी त्याचं माप घ्यायचं आहे, तर आपण तिथं एक लाईन अशी आडवी दिली म्हणजे आपल्या लक्षात येईल का आपण हा फरक कशामध्ये ॲडजस्ट करायचा आहे. आता हा झाला आपला पाठीमागचा भाग. एकदम कमी वेळामध्ये सोप्या पद्धतीने आपण एक सोबत तीन ब्लाऊजची कटिंग करतोय.
आता आपण हा झाला आपला कटोरी शेजारचा भाग. आपण हा जसा आहे तसाच याला पूर्ण आखून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात आपण एकाच पेपर पॅटर्नवर कित्येक ब्लाऊज शिवू शकतो, कित्येक म्हणजे अनलिमिटेड जरी बोललं तरी चालतंय. त्याच्यामध्ये फक्त आपलं लक्षात आलं पाहिजे कशामध्ये कमी करायचं आहे आणि कशामध्ये आपल्याला जास्त करायचं आहे. आता ही झाली आपली फिटिंगची बाजू, बरोबर. इथं थोडीशी मार्किंग दिसते, म्हणजे इथं थोडीशी मार्किंग दिसते. आता आपल्याला जो हे समजा आता हे जे एवढं अंतर आहे एवढंच जास्त झालंय, तर आपण याच्यामध्ये वाढवूया, म्हणजे इथपर्यंत याचा भाग येऊन जातो आणि तिथं आपण मग एक लाईन आखून घ्यायची, बरोबर. परत मी तुम्हाला ठेवून दाखवते. फक्त आपल्याला फिटिंगमध्ये बदल करायचा आहे. आता हे थोडंसं आपण तिरकं घेऊ, कारण कमरेमध्ये अजिबातच नाही आलेला, एकदम परफेक्ट आलं आहे. तर थोडंसं तिरकं घेतलं आहे. कटिंग करताना हा भाग आपल्याला पूर्ण कट करून टाकायचा आहे आणि एवढाच भाग घ्यायचा आहे आपल्याला. बाकी जसं आपण ठेवतोय ना म्हणजे कटोरी एकदम परफेक्ट ठेवायचं आहे, फक्त याच्यामध्ये आणि पाठीच्या भागामध्येच बदल करायचा आहे. आता आपण कटोरी थोडीशी तिरकी ठेवू, कटोरी थोडीशी तिरकी ठेवली, जसं आहे तसं आपण कटोरीमध्येच ठेवून घ्यायचं आहे माप. म्हणजे जिथं आपण एक ब्लाऊज कटिंग करतो तिथं आपण अनेक ब्लाऊज त्याच वेळामध्ये कटिंग करू शकतो, फक्त एकाच कस्टमरचे आणि एकसारखं माप जर असेल तर अजिबात बदल होत नाही. आता मी ज्या वेळेला पेपर कटिंग केली तर कटिंगमध्ये आपल्याला क्रॉस पट्टी ही अर्धा इंच जास्त घ्यावी लागते, तर मग मी याच्यामध्ये अर्धा इंच ही जास्त घेतली. आता जर तुम्हाला पेपर पॅटर्न लागत असेल तर फटाफट कमेंट करा, आपण हर एक कमेंटचं उत्तर देऊ. तर अशा पद्धतीने जवळजवळ हा ब्लाऊज पूर्ण झाला आहे आणि उरलेल्या कपड्यामध्ये मी बाही कट करणार. बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपल्याला चार क्रॉस पट्टी लागते एका ब्लाऊजला. जर नाही पुरला कपडा तर आपण याच्यामध्ये अस्तरची पण पट्टी घेऊ शकतो. अशा पद्धतीने हा ब्लाऊज आहे. आता मी अगोदर हे पूर्ण कट करते, कारण मला गळा नंतर आपण कट करू. आता अस्तर हे सॉरी हे जे ब्लाऊज पीस आहे हे पूर्ण कॉटन असल्यामुळं अजिबात हालचाल होत नाही. आपल्याला इथपर्यंत टच करायचं आहे, किंवा मग तुम्ही याला टाचन पिनचा जरी वापर केला तरी पण चालतोय. बघू शकतात किती सविस्तर आपले कटिंग झाली. एक, दोन आणि तीन, तीन ब्लाऊज आपण एक सोबत कटिंग केले. आता याच्या छोट्या छोट्या पट्ट्या जरी बोललं ना तरी आपल्याला ते सांभाळून ठेवायच्या.
कारण आपल्याला त्या कधी पण गरजेच्या येऊ शकतात. दुसरा कपडा जर असेल तर थोडीशी हालचाल होती, पण याच्यामध्ये अजिबात हालचाल झाली नाही. आणि माझी सवय आहे एकाच कस्टमरचे किती जरी ब्लाऊज आले ना तर एका वेळेला एकाच कस्टमरचे ब्लाऊज घेते, म्हणजे आपल्याला शिलाई घ्यायला पण परवडतं आणि त्यांना घेऊन जायला पण परवडतं. मग असं होत नाही कधी का आज दोन शिवले आणि नंतर दोन घेऊन जा, किती जरी गर्दी असली तर ते मग माझं कामच आहे त्यांना ॲडजस्ट करून देणं. आता ऐंशी पॉईंटमध्ये आपण हा सदोतीस साईजचा ब्लाऊज शिवला आहे. जर याला नाही पुरला कपडा क्रॉस पट्टीला तर मग मी याला अस्तर खालच्या साईडने अस्तर जॉईन करणार क्रॉस पट्टीला. ही गोष्ट लक्षात घ्या. एका ताईंची कमेंट होती, नीट ऐका, अडतीस आणि चाळीस साईजमध्ये ऐंशी पॉईंटमध्ये कसं पेपर कटिंग करून ॲडजस्ट करायचं, तर तुम्हीच विचार करा. साईज जर मोठी असेल तर कमी पिसामध्ये कसं काय ब्लाऊज होईल. आता समजा सदोतीस जरी चेस्ट असली आणि तुम्ही नऊ दहा इंचाची बाही सांगितली तरी पण तुम्हाला नव्वद इंच नव्वद सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस लागू शकतो. तर या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे ना आपल्या पण. आता आपले किती सगळं काढून झाले. मी सविस्तर कमेंटवर सविस्तर व्हिडिओ बनवणार, पण आता होतंय काय, गर्दी आहे त्याच्यामुळं मग व्हिडिओ बनवले नाही. आता पूर्णच आपल्याला एकसारखी लेंथ आली पाहिजे किंवा एकसारखं पूर्ण, तर अगोदर आपण एकसारखं ठेवून घेऊ. थोडं जरी कमी जास्त जर झालं तर बाही ही चुकू शकते, तर तरी पण आपण अगोदर कधी पण एकसारखं आखून घ्यायचं आणि कटिंग पण करून टाकायचं आहे. आता हा पूर्ण उरलेला कपडा जो तिरका आहे मी हा पूर्ण काढून टाकला. आता आपण याला अगोदर चेक करू याला किती घडी लागेल. तर सगळ्यात अगोदर मी हे पाठीमागचा भाग घेतलाय, याला असं तिरकं चेक करायचं आहे आपल्याला. जवळजवळ सव्वा आठ जरी बोलला तरी चालते. सव्वा आठमध्ये आपल्याला दीड इंच मिक्स करायचं आहे. तर अगोदर आपण चेक करू.
किंवा मग अगोदर असं चेक करू किती बसते. थोडंफार जर असेल तर आपल्याला फिटिंगमध्ये ॲडजस्ट करता येतं. म्हणजे पूर्ण घडीत जवळजवळ सव्वा आठची, तर आपल्याला याला जॉईंट हे द्यावाच लागेल. तर अगोदर ॲडजस्ट करून पाहिले आपण. एक सोबत आपण तीन ब्लाऊजची बाही काढतोय, म्हणजे टोटल आपल्याला सव्वा आठच्या घडीवर एक मार्किंग करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला दीड इंच जास्त लागते, तर तेवढं आपण घेतलंय. <clears throat> आता कस्टमरची बाही किती आहे? कस्टमरची बाही आहे जवळजवळ साडेपाच इंच. तर साडेपाचमध्ये आपण दीड इंच आपल्याला पुढची बाजू मुडपावा लागते, म्हणजे हातशिलाई जी येते ती आपल्याला दीड इंचावर, अर्धा इंच समोरच्या बाजूने मुडपण्यात जातं आणि एक इंच आपला मुडपण्यात जातं. म्हणजे थोडंसं आपण अगोदर मुडपतो आणि नंतर परत एकदा फोल्ड करतो. आता आपण हे दीड इंच ज्याला आवडीनुसार ही पट्टी ठेवल्या जाते, असं काय नाही का मी दीड इंच घेतलं म्हणून तुम्ही पण दीड इंच घ्या, सव्वा इंच एक इंच जरी घेतलं तरी ते तुमच्या आवडीनुसार. आता बाही आहे कस्टमरची साडेपाचची, तर आपण सहावर एक मार्किंग करू, कारण अर्धा इंच आपला वरती शोल्डर मुडपण्यात जातं. त्याच्यानंतर आपण पावणे तीन इंचावर खाली येऊया आणि नंतर आपण याला आकार द्यायचा बाहीला. बरोबर, हा आकार झाला देऊन. आता आपल्याला काय करायचं आहे, जो दंडघेर आहे, दंडघेर दंडघेर जो आहे त्याच्यामध्ये आपण किती माप बसते आपण चेक करू अगोदर. उलटी आपण बाही करून घेऊ. जवळजवळ सहा इंच जरी बोललं फिटिंगला तरी चालते. सहा इंच आपण बाहीची फिटिंग घेतली आणि नंतर दीड ते दोन इंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मग हे दोन इंच जे आलं ते आपण तिरका इकडं मिक्स करायचं आहे आणि हे माप जे आलं फिटिंगचं ते आपण इथं मिक्स करायचं आहे. हे थोडंसं इकडं झालं पण आखून घेताना व्यवस्थित घ्या अशा पद्धतीने. आणि मी इथे एक पॉईंट देते म्हणजे माझ्या लक्षात येईल आपला फिटिंग ज्यावेळेस आपण स्टिच करतो तर लक्षात आलं पाहिजे मधला पॉईंट कोणता. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त हे जे फोल्ड केलेले आहे ते आपल्याला बाजूला करायचे कपडा आणि मधून आपल्याला याला जॉईंट द्यायचं आहे आणि याच्याबरोबर करून घ्यायचं आहे. उरलेला कपडा जॉईंट झाल्याच्या नंतर कट जरी केला तरी चालतो. आणि जो आपला समोरचा भाग आहे तो मी ज्यावेळेस जोडते त्यावेळेलाच मग कट करते.
आता ज्यावेळेस आपलं जोडून होईल त्याच्यानंतर मग मी समोरचा आकार अर्धा इंचावर देऊन टाकेन. तर अशा पद्धतीने ही बाही जवळजवळ पूर्ण झाली. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपली कटिंगची पद्धत कशी वाटली ती कमेंट करा. तर मी पुन्हा एकदा सांगते, यूट्यूब चॅनल आहे ब्लाऊज फिनिशिंग आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा आणि पुन्हा आपण चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी जे नवीन आहेत त्यांनी अगोदर फॉलो आणि सबस्क्राईब करा.